नमस्कार मित्रांनो, Happy new year. बघता बघता हे वर्षही संपलं आणि जीवनाच्या झोळीतून आयुष्याचं माप कमी झालं. पण जाता जाता हे वर्ष खूप काही शिकून गेले. ओळख सगळ्यांशी ठेवा, पण अपेक्षा मात्र कोणाचीही नाही हे सांगून गेलं. काही जुन्या नात्यांनी साथ सोडली आणि काही कधी काही नवीन चेहऱ्यांशी गट्टी जमली. कधी काही क्षण मनाला सुखावून गेले. वर्ष येतात, वर्ष जातात, माणसं येतात, माणसं जातात. काही गोड आठवणींनी आपली ओंजळ भरून जातात आणि काही नाजूक क्षण डोळे पाणावून जातात. आयुष्य हे असंच असतं, ते कोणासाठी थांबत नसतं. जे येईल त्याला स्वीकारायचं, जे जाईल त्याला जाऊ द्यायचं. आयुष्याचं गणित कधी कोणाला सुटलंच नाही आणि आयुष्य म्हणजे काय हे कधी कोणाला कळलंच नाही. चला, एका नव्या आयुष्याच्या पानाला सामोरे जाऊया. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.